हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Idol. आयडलचा मराठीत अर्थ देवाची मूर्ती, प्रतिमा, पूज्य किंवा आदरणीय व्यक्ती, आराध्य दैवत, अत्यंत आवडती किंवा लाडकी व्यक्ती, लाडका, गळ्यातला ताईत किंवा कंठमणी होत आहे. आयडलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has been my idol since I was a child. दुसरा वाक्य आहे, The police have caught the thief who stole the idol from the museum. तिसरा वाक्य आहे, She had made an idol of her husband. चौथा वाक्य आहे, The baby boy was the idol of his family. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.